नेरलीच्या अनिरुद्धनं आईच्या कष्टाचं चीज केलं. संपूर्ण भारतातून पस्तीसावा क्रमांक मिळवत आर्मीत लेफ्टनंट पद पटकावले. अत्यंत कष्टातून व जिद्दीनं अनिरुद्ध देशमुख यानं वयाच्या पंचविशीत आर्मी लेफ्टनंट पद मिळवत सर्वांना सुखाचा धक्का दिला. आर्मीत अधिकारी होण्यासाठी ज्या ज्या परीक्षांच्या माध्यमातून प्रवेश मिळतो त्यातीलच एक एस एस सी टी त्रेसष्ट या परीक्षेच्या माध्यमातून अनिरुद्ध संपूर्ण भारतातून पस्तीसावा येत नेत्रदीपक असं यश मिळवलं. अनिरुद्ध दोन हजार बावीस साली इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग डिस्टिंक्शनने पास झाला. लगेचच त्याला बेंगलोरमध्ये विप्रो या कंपनीत कामाला होता. अत्यंत कुशाग्र बुद्धिमत्ता असलेला अनिरुद्ध हा नोकरी सांभाळत या परीक्षेची तयारी करत होता. दोन वर्षांच्या अथक परिश्रमानंतर अनिरुद्धनं पहिल्याच प्रयत्नात संपूर्ण देशात पस्तीसावा येत ही अत्यंत खडतर परीक्षा पास केली. अनिरुद्धचा निकाल लागल्या लागल्या कुटुंबीय, गावकरी, नातेवाईक व मित्रमंडळींच्या आनंदाला अजिबात पारावार राहिला नाही. योगायोगानं निकाल हा अनंत चतुर्दशी दिनीच लागला. आपला अनिरुद्ध मोठा साहेब झाला या आनंदात त्याच्या मित्रमंडळांनी गणपतीच्या विसर्जनाचा अख्खा मिरवणुकीत अनिरुद्धला खांद्यावर घेऊन जल्लोष केला. अनेकांनी शुभेच्छा दिल्या. मायेची पाखरण करणारी आई, संकटसमयी धीर देणारी आई, कष्ट करून मुलांसाठी झिजणारी आई, मुलांचे आयुष्य सुखकर व्हावे म्हणून स्वतःचा विचार न करता जीवाचं रान करणारी आई. अनिरुद्धनं मिळवलेलं यश हे नक्कीच वाखाणण्याजोगं आहे. परंतु अनिरुद्धच्या यशात त्याच्या आईचा संघर्ष हा प्रचंड मोठा आहे. हा संघर्ष मी अगदी जवळून पाहिलाय. अनिरुद्ध व त्याचा लहान भाऊ हे अगदी लहान वयात असतानाच त्यांच्या वडिलांचं दुर्दैवी निधन झालं. पतीचं अकाली निधन झाल्यावर अनिरुद्धची आई म्हणजेच विद्या देशमुखे यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि कुटुंबाची जबाबदारी आली. दोन मुलं आणि सासू सासरे यांचा खंबीरपणे आधार त्या झाल्या. दोन हजार सहा साली कडेगाव एम I D सीमधील एका कंपनीत अकाउंट डिपार्टमेंटमध्ये त्या कामाला लागल्या. तुटपुंज्या पगारातील नोकरीत त्यांनी कुटुंबाचा गाडा पुढे हाकला. सहा एक वर्ष तिथं त्यांनी नोकरी केली. त्यांनी मनोमन ठरवलं होतं, आपल्याला कितीही अडचणी आल्या तरी पोटाला चिमटा काढून मुलांना चांगलं शिकवायचं आणि मोठं करायचं. त्या पगारात भागत नसल्यामुळे नंतर त्या M S C I T शिकल्या व एका एन जी ओमध्ये कामाला लागल्या. मुलांना त्यांनी शिक्षणासाठी बाहेर पाठवलं. मुलांनी पण आईच्या परिश्रमाची जाण ठेवत अभ्यास केला. शिक्षणासाठी बँकेचं लोन काढलं, डोक्यावर कर्ज झालं, परंतु काहीही झालं तरी डगमगायचं नाही अशी खूणगाठ त्यांनी मनाशी बांधलेली. अनेक संकटं आ वासून उभी असायची, परंतु या खाच खळग्यातून वाट काढत संघर्ष करत त्यांनी हिमतीने मुलांना शिकवले. संघर्षातही तिने दिली सुसंस्कारांची शिदोरी.
सुदैवानं डिग्री पासआउट झाल्यावर अनिरुद्ध विप्रोमध्ये चांगल्या नोकरीला लागला आणि एक आधार मिळाला. परंतु तरीही आईच त्याला नेहमी आपणच सांग असायची की तुला जे आवडते ते मनापासून कर, त्यात तुझ्या परिश्रमाला नक्की यश मिळेल आणि ते मिळालंही. ही परीक्षा अनिरुद्धने यशाचा एक टप्पा पास होऊन गाठलाय. सोबतच त्याच्या आईनं चांगल्या संस्कारात त्यांना शिकवल्याने एक चांगला अधिकारी भारतीय सेवेत आपणास पाहायला मिळेल. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.